सोमवारपेठ शिराळा येथे कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या शिराळा या सत्ताविसाव्या शाखेचं उद्घाटन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते फीत कापून पार पडला. माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक, ॲडव्होकेट उदयसिंग पाटील आणि सहकारी संस्थांचे सहाय्यक निबंधक अजिंक्य इंगवले प्रमुख उपस्थित होते. या निमित्ताने मानसिंग भाऊ आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री नाईक यांनी मनोगत व्यक्त केले आणि यावेळी त्यांच्यासह इतर मान्यवरांचा संस्थेमार्फत सत्कार समारंभ पार पडला. मान्यवरांच्या हस्ते सावित्री सर्जेराव पाटील, जितेंद्र मोहन सुतार यांना ठेव प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमास अधिराज पाटील, रणधीर नाईक, विजयराव नलवडे, जयसिंगराव शिंदे, सम्राट शिंदे, ॲडव्होकेट शिवराज पाटील, अनिल पाटील, भीमराव पाटील, अध्यक्ष शहाजी शेवाळे, उपाध्यक्ष सिद्धनाथ घराळ, संचालक अशोक चव्हाण, हिम्मत थोरात, आनंद माने, राहुल यादव, वर्षा पाटील, विमल पाटील आदी उपस्थित होते. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.